टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो.
हां हॅलो.
हॅलो.
हां, जय टायगर सचिन भाई.
जय टायगर.
सचिन भाई बोलतात ना?
हो, बोलतोय.
सचिन भाई, गजानन बोलतो भालेराव, संभाजीनगरवरून.
गजानंद भालेराव, संभाजीनगरमधून बोला.
सचिन भाई, एक हेल्प लागत होती माझी, छोटी होती.
बर.
काही नाही, ते तीन वर्षाखाली औरंगाबाद सॉरी संभाजीनगरला शिफ्ट झालो मी मेडिकलच्या ट्रीटमेंटसाठी.
हं, हं.
आता ट्रीटमेंट वगैरे झाली ती मागच्या वर्षीच आणि लग्न बी झालं मागच्या वर्षी. हॅलो.
बोला बोला, पूर्ण ऐकतो, बोला.
हां, तर तेच आता थोडं काय पर परभणीचे आहे ना, प्रॉपर प्रॉपर परभणीचे आहेत.
हं.
तर आता तेच परभणीला शिफ्ट व्हायचं होतं.
बर.
आणि माझे कसे पेमेंट वगैरे होती माझी, पण थोडंफार अडचण आली ती पैशाची.
अच्छा, बरं. काय काम करताय तुम्ही?
आम्ही ट्रॅव्हल्स बुकिंगचं करतो सचिन भैया.
कुठल्या एजन्सीचं नाव काय?
नाही, स्वतःच मी म्हणजे सर्व पहिले जॉब करत होतो परभणीला, बालाजी ट्रॅव्हल्स, श्री बालाजी ट्रॅव्हल्स म्हणून सहा वर्ष. पण एक्सपिरियन्स वगैरे घेतला, आता स्वतःची बुकिंग वगैरे ते पगार इतकी स्वतःलाच पडतात.
आता बरं, मग काय ट्रॅव्हल्स एजन्सीचं नाव?
श्री स्वामी समर्थ ट्रॅव्हल्स.
श्री स्वामी समर्थ, वा छान.
हां,
स्वामींचं नाव आहे म्हटल्यावर होते, होईल, चांगलंच होईल. स्वामीचं नाव होते जिथे जिथे स्वामीचं नाव आहे, स्वामी सगळ्यांचं कल्याणच करेल, लक्षात घ्या.
ते तर आहे ना सचिन भैया.
आणि दुसरी एक गोष्ट,
आता थोडं बोला ना भैया.
मेडिकलचं काय म्हणला?
नाही नाही, ते मी म्हणजे मी थोडं कावीळ झालं होता, तर पोटामध्ये कावीळ उतरला होता, तर किडनीवर सूज झाली, त्यासाठीच संभाजीनगरला शिफ्ट झालो मी तीन वर्षाखाली.
बर बर.
तर इथं ट्रीटमेंट वगैरे झाली, मग आता तर मला दवाखान्यावर नाही लागले पावणे दोन लाख रुपये, कारण की कॅन्सर होणार होता, तो वाचला, कॅन्सर होता होता.
हं. हं.
हां, तेच आता थोडं आता परभणीला, आता कसं आमचं परभणीला सगळे तिकडेच आहेत ना परभणीकडं सर्व पाहुणे रावणे, कारण की माझा जन्म तिकडेच झाला होता.
बरं. बर.
तर आता तिकडेच शिफ्ट व्हायचं होतं. तर आता होते माझ्याकडे पेमेंट वगैरे, तिथं रूमला वगैरे ॲडव्हान्स देऊन आलो मी परभणीला.
हं, हं.
हां, आणि काय त्या लास्ट टाइम दिवाळीला नाही का ॲक्टिवा पण घेतली, त्यामुळे थोडंफार पैशाचा प्रॉब्लेम आला.
बर बर
तर आता थोडंफार आहे, तर पण कसं टेम्पोसाठी कमी पडत आहेत थोडे.
बर बर बर.
हां, तर मी म्हणलं नाही का तुम्हाला दहा तारखेला देऊन टाकले असते वापस, थोडी मदत झाली असती तर.
हो. बर बर बर. टेम्पोसाठी म्हणजे
हा, म्हणजे पसारा शिफ्ट, पसारा आता न्यायचा ना परभणीला,
तिथे नेऊन काय करणार?
म्हणजे परभणीलाच राहणार ना आता.
हं?
कसं मिसेसला पण जॉब लागत आहे, त्यासाठी शिफ्ट व्हावं म्हणून लागलो.
बर.
हां, ज्ञान साधना कॉलेज आहे ना परभणीला, धर्मापुरी.
आणि हं,
हां, तिथं मी ते मिसेसला जॉब लावून द्यायचं आहे घरच्यांना.
बर.
हां, कसं एकट्या एकट्याच्या याच्यावर होत नाही ना शक्यतो तेवढं.
हं,
आई, मी आणि मिसेस म्हणजे तिघंजण राहतो आम्ही.
हं, हं.
तेच.
बर. मग इथलं कवर सोडून चालला संभाजीनगरचा?
इथलं म्हणजे इथं ट्रीटमेंटसाठीच आलो सचिन भैया फक्त. कारण की डॉक्टर काय म्हणले होते, वीकली हप्त्यातून म्हणजे महिन्यात हप्त्यातून हप्त्याला चक्कर मारावं लागेल तुला वर्षभर चेकअपसाठी.
फक्त ट्रीट. हां.
तर ते वर्षभर पॉसिबल नव्हतं, कारण वडील वगैरे नाहीत ना, वडील नाही तर वडील एक्सपायर झालेत, आई मीच होतो तेव्हा. तर मग ते हप्त्याला पॉसिबल होत नव्हतं, तर संभाजीनगरला त्या परभणीमध्ये बी रेंटनं राहत होतो.
बर.
तर मग परभणीला मग म्हणलं आईला म्हणलं चल ट्रीटमेंटमध्ये कसं आहे हप्त्याला महिन्यातून चार चक्र म्हणलं ते पैसा बी तेवढा, पुन्हा हे ट्रीटमेंटला वेगळे पैसे लागू लागले.
बर.
तर त्यामुळे म्हणलं चल संभाजीनगरला. तर त्यामुळे आलतो इकडं. तर आता म्हणलं कसं आहे इथं नाही का तेवढं म्हणजे इथं काही होत नाही ना, ते एकट्याच्या पगारीवर म्हणलं खर्च बी तेवढा आहे ना.
हं.
तर आता परभणीला माझा जन्म झाला, मग परभणीला सगळेजणच आहेत, सर्वच आहेत ना भरपूर, म्हणजे ओळखीचे सगळे तिकडे आहेत.
बर.
त्यामुळे म्हणलं तिकडं जावं आणि खर्च कमी आहे. त्या त्याच्यात नाही का मिसेसला त्या शाळेवर जॉब लागायला आहे.
बर बर.
त्यामुळे शिफ्ट व्हायचं चाललंय तिकडं तेच.
हॉस्पिटलचं बिल किती झालं?
हॉस्पिटलचं बिल झालं होतं तेव्हाच नाही का दीड एक लाख झालं होतं, कारण की गोळ्याला जास्त खर्च लागला. गोळ्या साडेचार हजार रुपयाच्या महिन्याला सुरू होत्या मला.
हॉस्पिटल झालं ना विषय कंप्लीट?
हॉस्पिटलचं झालं क्लिअर आता माझं, लागते मागच्याच वर्षी झालं, लग्न झालं त्याच्यात त्यावेळेसच झालं माझं क्लिअर.
बर.
हां.
मग आता ट्रीटमेंट कशात चालू होतं?
ट्रीटमेंट नाही झालं, ट्रीटमेंट तेव्हा चालू होतं ते डब्ल्यू बी सी वाढल्या होत्या माझ्या.
मग आता कुठलं पसारा घेऊन जायचं आहे?
म्हणजे फॅमिली पसारा म्हणजे रूम शिफ्ट करायची म्हणालो.
म्हणजे इथून तिकडं चालला हो का आता?
हां, इथून संभाजीनगरहून परभणीला जाते.
इथं काय करतो तू पहिले?
इथं ते ट्रॅव्हल्स बुकिंगचं तिथं पण हे आणि इथं पण तेच.
अच्छा बर.
हां, ट्रॅव्हल्स बुकिंगचं कसं आहे माझं स मी दो शॉप वगैरे उघडलं नव्हतं, कारण कसं शॉप उघडायला डबल किराया भाडं गिडं, त्यापेक्षा मग कॉन्टॅक्टवर जास्त बुकिंग होत होती फोन कॉलवर, त्यामुळे म्हणजे घरच्या घर मला पडत होतं थोडं, त्यामुळे मी घरच्या घरीच बुकिंग करायचो.
हं, हं.
<laughs>
बर बर. अच्छा.
तेच.
मग तुम्ही किती वर्ष काम केलं इथं तुम्ही?
इथं झालं तीन वर्ष झालं. पहिले वर्षभर मी याच्यामध्ये केलं होतं बजाज कंपनीमध्ये, इंडुरन्स कंपनी आहे ना संभाजीनगरला वाळूजला.
हं. बर.
हां, वर्षभर तिथं केलं. मग तिथून ते मग ते लईच लोड देऊ लागले कंपनीवाले, कारण की माणसं काढू लागले ना.
हं, हं.
त्यामुळे मग मी म्हणलं चला घरच्या घरी याचा एक्सपिरियन्स बी होता, अनुभव बी होत्या, ओळखी बी होत्या, त्यामुळे म्हणलं ट्रॅव्हल्सचं बुकिंगचं सुरू केलं होतं मी.
हं. बर. मग आता ज्या ठिकाणी तुम्ही काम करतो त्या ठिकाणी पेमेंट किती होती संभाजीनगरमध्ये?
संभाजीनगरमध्ये म्हणजे इथं सध्या पेमेंट नव्हती, मी स्वतःची बुकिंग करत होतो.
स्वतःच?
म्हणजे पंधरा अठरा हजार पडत होती सचिन भैया.
पंधरा अठरा हजार. आई पण सोबत, बाईक पण सोबत.
हां हां, बायको पण. आता तेच म्हणलं अठरा हजार कसं तिघांचं, पुन्हा त्यातल्या त्यात किराया, पुन्हा किराणा गिराणा सर्व दुःख सुख ते होते ना, त्यामुळे म्हणलं परवडं ना. त्यामुळे म्हणलं चला परभणीला, ते कसं परभणीला ओळखी बी आहेत आणि ते ज्ञानसाधना कॉलेज पाहुण्याचंच आहे ना.
हं.
हं.
सोनटक्के, किरण सोनटक्के ऐकलं असेल तुम्ही.
हं, हं.
हां, तर तिथं ला लागायला job वगैरे,
बरं.
त्यामुळे शिफ्ट व्हायचं चाललं. तर आता होतं पण पसारायला कसं रूम शिफ्टिंगला प पैसे लागत आहेत, तर होते माझ्याकडे थोडेफार आणि थोडेफार कमी पडत आहेत. म्हणलं बघा सचिन भैयाचा तुमचा नंबर होता माझ्याकडं.
हं.
हम्म.
अच्छा. किडनीवर असं सूज आलं होतं का?
काय म्हणले?
किडनीवर सूज आलं होतं का म्हणलं तुमच्या?
हां, किडनीवर सूज आली होती सचिन भैया.
मग ते पूर्ण ट्रीटमेंट करूनच लग्न केलं का?
हां, पूर्ण ट्रीटमेंट करूनच लग्न केलं. म्हणजे असं काही हे झालं नव्हतं. डॉक्टरने जेव्हा ट्रीटमेंटला गेलो तुम्ही तेव्हाच मग सांगितलं डॉक्टर, बरं झालं तू वेळेवर आला, नाही तर वेळेवर जर आला नसता तर रिकवर होण्याचे चान्सेस नव्हते, कारण की डायरेक्ट कॅन्सर झाला असता.
हं.
हम्म.
कुठलं हॉस्पिटल ते?
जयंत इंदोरकर.
किती दिवस ॲडमिट होतं तिथे?
ॲडमिट नाही, ॲडमिट नाही, ते फक्त चेकअपला या म्हणत होते हप्त्याला.
मग?
हां, चेकअपला म्हणजे चेकअप बरोबर क कमी झालं का नाही, व्यवस्थित सुरू राहिले का नाही त्यासाठी.
बर.
हम्म. आई बोलायचं म्हणाले, बोला ना एकदा.
हं.
हां, हॅलो.
हां बोला काकू.
हां, तेच पैशाचंच म्हणलं होतं आता. ते पसारा न्यायचा पॅकिंग झाला.
हं.
हां, ते टेम्पोला कमी पडू लागले.
बरं बरं. तुम्ही काय काम करता तिथे?
मी काय नाही,
बरं.
मी काय करीत नाही काम. त्याच्याच एकट्याच्या जीवावर आहे म्हणूनच थोडी अडचण आली मग.
बरं गाडी पुढे घ्या. बरं. नाही बसत नाही गाडी, गाडी पुढे घ्या.
हां हां
बरं बरं बरं.
गाड़ी जरा आगे गेलो तो गाड़ी बैठती नहीं निकलने.
हां. गाडीचं आता गाडी.
थोडं थोडं मागे घ्यायचं, थोडं हॉलीमध्ये थोडं पुढे घ्या. काय म्हणता काकू?
हां, हे पैसे थोडे पाहिजे होते.
बरं बरं. आता इथून कुठून संभाजीनगरमधून कुठून चालला तुम्ही?
आम्ही संभाजीनगरमधून परभणीला चाललो, दत्तधामकडे.
परभणी. संभाजीनगरमध्ये कुठे, कुठल्या नगरमध्ये आता सध्याला?
हां, सांग.
काय म्हणलं भैया?
संभाजीनगरमध्ये कुठल्या नगरमध्ये तुम्ही?
पडेगाव.
पडे
पडेगाव पडेगाव.
पडेगाव. अच्छा बर
हम्म.
बर. म्हणजे इथून पसारा तुम्ही कुठे घेऊन चाललाय?
परभणीला.
परभणीला. बर.
हम्म.
म्हणजे टेम्पो तुमची कुठला तर टेम्पोमध्ये नाही तर दुसऱ्या कुठल्या तर गाडीमध्ये बघून घेऊन जाणार का?
हां, टेम्पोमध्ये.
बर. मग तुम्हाला पसारा घेऊन जायला पैसे नाही
हम्म, आहे तर थोडेफार थोडेफार कमी पडत आहेत.
म्हणजे?
थोडे कमी पडत आहेत, थोडे आहेत माझ्याकडं.
बर.
हम्म. मी म्हणलं नाही का माझे मग दहा तारखेला तुम्हाला देऊन टाकले असते वापस.
बर बर.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट मित्रा,
बोला ना भैया.
तू बघितलं का टेम्पो तिथला?
हां, बघितला ना टेम्पो वगैरे.
बरं, किती म्हणलं भाडं त्याला?
ते साडेसहा हजार म्हणलं भैया.
साडेसहा हजार रुपये.
हां,
बरं, आता किती कमी पडत आहेत?
आता मला तीन हजार कमी पडत आहेत.
तीन हजार रुपये कमी पडत आहेत का? बरं ठीक आहे, काय हरकत नाही, करतो तुला मदत. मी काय करतो, माझ्याकडून पण जेवढं होईल तेवढं तुला मदत करतो. आणि तिथले आपले संभाजीनगरचे मोहित भैया तिरुवदी तिरुवदी त्यांचा पण नंबर सांगतो, त्यांना फोन कर आणि असं भाडं थोडंसं बाहेर करणार नाही बोलतोय मला, असं थोडंसं सहकार्य करा मला.
हां हां हां,
ते पण तुला सहकार्य करतील तुला.
ठीक आहे, चालेल.
हं?
हो,
आमच्याकडं ॲक्च्युली म्हणजे टायगर ग्रुपकडून फायनान्शियल मदत होत नसते दाद्या.
नाही मला माहीत आहे. <laughs> मी त्या त्यामुळेच मी दचकू लागलो.
आणि हां
ऐकून तर घ्या ना भैया, सचिन भैया. आता मी कसं आहे त्यामुळेच दचकू लागलो. म्हणलं कसं आहे त्यामुळं कसं चांगलं नाही वाटत. त्या कसं आहे आता हे परभणीचे पिंटू सोळंके सोळंके माहीत असेल.
हां हां
हां, ते बी टायगर ग्रुपचे पण तेच आहेत. तर त्यामुळे त्या संदर्भात आपली ओळख झाली. आणि पुन्हा आपले आंबेजोगाईचे आपले हे उमेश भैया पोखरकर, ते पाहुणेच आहेत लिंगायतवानी, आम्ही आप्पा आहेत ना.
बरं, मग त्यांच्याकडून त्यांच्याकडून माग ना पाहुणे असेल तर.
नाही ना, ते तेवढी ओळख नव्हती. वडिलाला होती पण मला काहीच ओळख नाही. वडिलाची त्यांच्या वडिलांची ओळख होती. आणि ते पाहुण्यामध्ये कसं
ठीक आहे, काय हरकत नाही. कोणी पण कोणी पण मदत करू दे, काय हरकत नाही. उमेश भाऊ मदत करू दे, नाहीतर मी पण मदत करू दे, होय ते मग त्याला काय.
हां, तेच
हं? काय हरकत नाही.
तेच ना, मी तुम्हाला वापस देऊन टाकले, म्हणजे वापस देणार आहे मी.
कसं माहिती आहे का, टायगर ग्रुपच्या माध्यमातून ना कुठे असे हॉस्पिटलचं बिल वगैरे कम करायचं म्हणा ते करतो. फायनान्शियल आम्ही पैसे कोणाला मदत करत नसतो. आणि अशा तुझी आता अडचण आहे म्हणलं तुला आता सहकार्य करावंच लागेल. नंबर घे मोहित भाऊंचा,
हां, सांगा ना भैया.
सत्याऐंशी त्र्याण्णव
सत्याऐंशी त्र्याण्णव
तीस
तीस
डबल तीन झिरो झिरो सहा.
डबल तीन झिरो सहा.
म्हणजे सांगायचं सांगायचं असं संभाजीनगरमधून बोलतोय बा आणि मी असं काम करतोय, थोडंसं पूर्ण सांगायचं, थोडंसं शॉर्टकटली परिस्थिती आणि थोडंसं माझ्याकडे थोडे पैसे आम्ही घेऊन गा भाडा घेऊन गाडी घेऊन चाललो इकडं पसारा घेऊन माझ्या गावाला, थोडंसं सहकार्य होईल का मग करते तुला काय तर सहकार्य त्यामध्ये तुला.
भैयाला काय बोलू मी? हो, हां, ठीक आहे, चालेल.
ओके.